Latur मधील मोर्चामध्ये संतोष देशमुखांच्या मुलांचा सहभाग होता. मोर्चामध्ये संतोष देशमुखांची मुलगी ही भावूक झाली. आमच्यावर जी वेळ आली आहे ती कुणावरही येऊ नये अशी प्रतिक्रिया वैभवी देशमुख यांनी दिली आहे. वडील आमच्यातून गेलेत, मात्र तुम्ही आमच्या पाठीशी राहा असं आवाहन सुद्धा वैभवी देशमुख यांनी केलेलं आहे.
संतोष देशमुख यांच्या न्यायासाठी न्याय मोर्चा काढण्यात आला आणि या न्याय मोर्चाचं रूपांतर आता सभेमध्ये झालं. सभेला सुद्धा उपस्थित संतोष देशमुख यांचे दोन्हीही अपत्य आहेत, त्यांची मुलगी आणि मुलगा दोन्ही उपस्थित आहेत. ताई, एकंदरीत काय भावना आहेत, कशा पद्धतीने हे सगळं झालं, एकंदरीत काय मागणी आहे तुमची?
मागणी हीच की माझ्या वडिलांना लवकरात लवकर न्याय मिळाला पाहिजे.
तुमचा आजोळ आहे Renapur हे, आणि मग रेणापूरमध्ये हा मोर्चा काढला जातोय, एकंदरीत कसं याच्याकडे पाहतेस आणि काय भावना आहे तुझ्या आज?
भावना म्हणजे आजही या मोर्चामध्ये सगळे मोठ्या संख्येने लोक सहभागी होते आणि जे मोर्चे निघणार आहे त्यामध्ये तुम्ही असंच सहभागी होऊन माझ्या वडिलांना न्याय मिळवून देण्याच्या या लढ्यामध्ये तुम्ही सदैव आमच्या पाठीशी राहा.
उद्या सुद्धा मस्साजोग आणि परिसरामध्ये मोर्चे होत आहेत, त्या ठिकाणीही अनेक बांधव येत आहेत, काय त्या एकंदरीत तिला अडचण आहे?
त्या मोर्चामध्ये बी तुम्ही असं मोठ्या संख्येने सहभागी राहा. आपल्याला सर्व शांततेत हे मोर्चे ते काढून माझ्या वडिलांना न्याय मिळवून द्यायचा आहे.
एकंदरीतच आपण पाहिलं तर आता हे न्याय मोर्चा जो आहे तो आता जनांदोलनामध्ये रूपांतरित झालेला आज आपण पाहिलं. येणाऱ्या काळात सुद्धा आम्हाला न्याय द्यावा, आपण सर्वजण माझ्यासोबत पाठीशी राहावं, Renapur हे माझं आजोळ असल्यामुळे माझ्या अधिक अपेक्षा आहेत अशी भावना या ठिकाणी संतोष देशमुख यांच्या मुलीने व्यक्त केली. Ajay Ghodke, जय महाराष्ट्र न्यूज, Latur.